Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कसं दिसतं साईज बीज मध्ये?
पहिल्यापेक्षा साईज बी चांगली आहे आणि म्हणजे सेटिंग बी जास्त झाली.
शेतकऱ्यांना सतावणारा प्रश्न आहे टेम्परेचर. पण अशा वेळेस देखील या फळांना तुम्ही चकाकी पाहू शकता, इथे साईज झालेली पाहू शकता. म्हणजे हा फरक तुम्हाला जैविकमुळे जाणवला का नाही? पीक जे आहे ते ताणतणावाला चांगलं सामोरे जाते
चांगलं चांगलं.
आणि महत्वाची शायनिंग चांगली आहे फळांना.
हो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जैविक क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी Rama Agrotech यांच्या माध्यमातून आपण आज आलेलो आहे कवठी एमआय इथे. तर हिलाल सरांचा प्लॉट आहे, या प्लॉटला मार्गदर्शन केलेलं आहे प्रवीण कांदळकर सरांनी. तर सुरुवातीपासून या प्लॉटला बायोसमृद्धी, रामा मॅजिक तसेच निमकरंज, साईजसाठी सृष्टी असे विविध प्रोडक्ट वापरलेले आहेत. आणि ह्या वर्षी शेतकरी मित्रांनो सगळ्यात शेतकऱ्यांना सतावणारा प्रश्न आहे टेम्परेचर. टेम्परेचर इतकं भयानक आहे यावर्षी, 40 डिग्री सरासरी सर्व ठिकाणी क्रॉस केलेला आहे. पण अशा वेळेस देखील या फळांना तुम्ही चकाकी पाहू शकता, इथे साईज झालेली पाहू शकता. आणि तुम्हाला काय वाटते, ह्या वर्षी नक्कीच फरक आहे का नाही?
चांगला चांगला फरक आहे, चांगला.
तुम्ही दरवर्षी डाळिंब करताय, त्यापेक्षा ह्या वर्षी
दररोज यंदा चांगलं उत्पन्न आहे आणि साईज बी चांगली आहे आणि शायनिंग बी चांगली, कलर बी चांगली.
साईज बी चांगली, शायनिंग बी चांगली.
हा,
मागच्या वर्षी एवढं टेम्परेचर होतं का?
नाही, कमी होतं मग.
कमी होतं. पण ह्या वर्षी टेम्परेचर बी जास्त आहे, पण तरी पण आपण प्रोडक्शन पण चांगलं केले, साईज पण चांगली घेतली.
हा, चांगलं, साईज बी चांगली केली.
म्हणजे हा फरक तुम्हाला जैविकमुळे जाणवला का नाही?
जाणार जाणार.
म्हणजे रासायनिक आणि जैविकमध्ये हा मेन फरक आहे की पीक जे आहे जे ताणतणावाला चांगलं सामोरे जाते आणि उत्पादनामध्ये वाढ पण आपल्याला पाहायला मिळते.
चांगलं चांगलं. हो हो
शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना हेच आवाहन करेल की तुम्ही ऑर्गॅनिकवर जसं जसं हळूहळू शिफ्ट होताल तसं तो तुम्हाला जमिनीच्या पोतमध्ये सुद्धा फरक दाखवेल आणि जमीनच्या बरोबरच तुम्हाला झाडांमध्ये सुद्धा, झाडाच्या प्रतिकार क्षमतामध्ये सुद्धा बदल झालेला अनुभव आला. आणि या ठिकाणी तुम्ही कॅनोपी वगैरे पाहू शकता. आता यांनी क्रॉप कव्हर टाकला होता, त्यामुळे असे झाड सगळं दबलेलं दिसतंय.
हो हो
आतमध्ये फळ वगैरे चांगलं आहे, साईज चांगली झालेली आहे आणि महत्वाची शायनिंग चांगली आहे फळांना.
हो हो.
आणि या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना मी एक आव्हान करू इच्छितो, जर कोणाला रामा ॲग्रोटेकचे जैविक तंत्रज्ञान अनुभवायचे असेल तर खालील नंबरवरती संपर्क करावा. प्रवीण कांदळकर सर त्यांना संपर्क करतील आणि त्या शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन त्यांचे जे काही शंका असतील त्यांचे निराकरण 100% करतील. बरोबर सर?
बरोबर.
तुम्ही तुमच्या वतीने शेतकऱ्यांना एक थोडं.
आपल्या शेतीमधील कुठलेही पीक असो, ते ऊस, डाळिंब, कांदा, इतर कुठलेही असो, तरकारी पीक असो, रामा ॲग्रोटेकच्या जैविक उत्पादनासाठी जे मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या बांधावरून देऊ शकतो. तुम्हाला रामा ॲग्रोटेकची उत्पादन हवे असले तर खाली नंबरवरती संपर्क करू शकता मला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.